नमस्कार मित्रांनो, tharl tar mag मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला सायलीने जो स्वतःच्या लग्नाचा घाट घातलेला असतो त्याबाबत कुसुमताईला थोडी शंका वाटत असते. सायलीने कितीही धाडसी निर्णय घेतला तरीही सुभेदार तिला सून म्हणून स्वीकारतील की नाही याची त्यांना शंका असते. अशातच मधुभाऊसुद्धा सायलीला ती फार चुकीचं करत आहे असं टोमणे मारत असतात. तेव्हा सायली त्यांना म्हणते की तुम्ही मला लहानपणापासून सांभाळलं, मी एकदा तरी तुमच्याकडे कोणत्या गोष्टीची मागणी केली आहे का? आता जर का मी माझ्या नवऱ्याशी लग्न करायचा विचार करते तर तुम्ही त्याला नकार का देताय? मला माझ्या लग्नासाठी तुमचा आशीर्वाद हवेत. मधुभाऊंना सायलीचं म्हणणं पटत नसतं, पण तरीही ते तिच्या हट्टापुढे तिला विरोध करत नाहीत. याचंच तिला बरं वाटतं. सायली लगेचच आपल्या मैत्रिणीला फोन करून सांगते की आपण ज्या प्रकारे मेहंदीचा कार्यक्रम ठरवला आहे तो करायचा आहे. प्रियासाठी उद्याच खास मेहंदी आणायची आहे. दुसरीकडे प्रिया मुद्दाम सायलीच्या चाळीत जाऊन तिथल्याच एका मुलीला मेहंदी आर्टिस्ट म्हणून बोलावते. ती चाळीत जोरजोरात ओरडून सांगत असते की आता ती अर्जुन सुभेदारची बायको होणार आहे. हे ऐकून अख्खी चाळ गोळा होते. सायली आणि कुसुमताईसुद्धा तेथे येतात. प्रिया मुद्दाम सायलीला डिवचण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा सायली अगदी शांतपणे तिला उत्तर देत म्हणते की तुला काय करायचे ते कर, मी सुद्धा येईन लग्नात, पण नवरी बनून. माझे सुद्धा लग्न होईल, पण ते तुझ्या मांडवात. माझी सुद्धा मेहंदी होईल, पण ती अर्जुन सुभेदार यांच्याच नावाची. तुला एवढं सगळं मोठमोठ्याने ओरडून सांगायची गरज नाही, कारण तुझ्या मनात खोटं आहे किंवा तुला भीती वाटत आहे की तुझं लग्न त्याच्याशी होणार नाही. सायली एवढं शांतपणे रिॲक्ट करते हे बघून प्रियाला आणखी त्रास होत असतो, त्यामुळे ती तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी अर्जुन चैतन्यला फोन लावायचा प्रयत्न करतो, पण प्रियाने आधीच त्याच्या फोनमधून त्याला ब्लॉक केले असल्यामुळे त्याचा फोन लागत नाही. अर्जुन अश्विनला चैतन्यबद्दल विचारतो, पण तो त्याला उत्तर देणं टाळाटाळ करतो आणि मेहंदीची तयारी कर असं म्हणतो. प्रियाच्या नावाची मेहंदी लावण्यापेक्षा आपण आपल्या हाताला काहीतरी करू असा विचार करून अर्जुन काचेचा ग्लास हातातच फोडतो आणि स्वतःच्या हाताला जखम करून घेतो. प्रिया बाहेर मेहंदी आर्टिस्टची वाट बघत असते, पण ते येते, पण तिच्या हातात मेहंदी नसते. मागून lakshumichya pavlaniमधल्या अद्वैत चांदेकरची एंट्री होते. तो प्रियासाठी खास मेहंदी घेऊन आलेला असतो. अद्वैत आणि अर्जुन हे जुने मित्र असतात, त्यामुळे त्याला प्रिया व अर्जुनच्या लग्नाचं आमंत्रण केलेलं असतं. पण यावेळी तो कलाच्या सांगण्यावरून प्रियासाठी खास शेणाची मेहंदी घेऊन आलेला असतो. दुसरीकडे कला सुद्धा सायलीला जाऊन भेटते. कला सायलीला वचन देते की तिच्या आणि अर्जुनच्या लग्नासाठी प्रयत्न करणार, काहीही झालं तरी सायली आणि अर्जुनचंच लग्न होणार.